आज शुक्रवारपासून मुर्तीजापुर तहसील कार्यालयासमोर सर्व शेतकऱ्यांनी आंदोलन तीव्र करून 9 तारखेपासून अन्नत्याग करणार असल्याचे आवाहन दिले आहे. प्रशासनाने आंदोलनाची कोणतीही दखल न घेतल्यामुळे मागील 4 सप्टेंबरपासून सुरू असलेले साखळी उपोषण आज तीव्र झाले असून आमरण उपोषणापर्यंत येऊन ठेपले आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी मुर्तिजापुर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा व सोयाबीनला 6000 व कपाशीला 9000 भाव मिळावा अशी मागणी केली आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोणत्याही शेतकऱ्यांचा शेतमाल शासनाने ठरवून दिलेल्या हमीभावाच्या खाली विक्री व खरेदी होऊ नये व तसे झाल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा. शेतकऱ्यांना किमान 10,000 रुपये पेन्शन सुरू करावी अशा विविध मागण्यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. मागण्या पूर्ण होण्यासाठी येत्या 9 सप्टेंबरपासून अन्नत्याग आंदोलन करणार असून आंदोलन करण्याच्या जीवाचे बरे वाईट झाल्यास याला संपूर्ण जबाबदार प्रशासन राहील असेही निवेदनातून सांगण्यात आले आहे.
9/9/2024 सोमवारपासून आमचं जे साखळी आंदोलन चालू आहे, साखळी उपोषण चालू आहे, आता याचं रूपांतरण सोमवारी 11 वाजता अन्नत्याग आंदोलनात होणार आहे. याचं कारण म्हणजे बा की व्यवस्थापक nafed अकोला, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अकोला, जिल्हा मार्केटिंग अधिकारी अकोला यांनी आमच्या आंदोलनाला कोणत्याही तऱ्हेचा म्हणजे प्रतिसाद दिला नाही. माननीय तहसीलदार मॅडम यांनी त्यांना लेखी पत्र दिल्यावरही त्यांनी 26 तारखेला त्यांना पत्र डिस्पॅच झाला आहे. त्यांनी आमच्या आंदोलनासाठी भेट पण दिली नाही, म्हणून आमच्या शेतकरी लोकांचा स्वाभिमान दुखावला आहे. त्यामुळे आम्ही आज सर्व शेतकरी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, जनमंच, प्रगती शेतकरी मंडळ, स्वाभिमानी शेतकरी संघटना, सगळ्या शेतकरी संघटना सगळ्याच्या वतीनं मिटिंग घेऊन आज असं ठरवलं आहे की सोमवारपासून मी स्वतः शेतकऱ्यांसाठी अन्नत्याग आंदोलनासाठी बसणार आहे. त्याच्यात आमचे मेन मुद्दे हे आहेत की शासनानं पूर्ण सोयाबीनची नाफेडची खरेदी चालू करावी. नंबर 2वर आहे की या देशात हमीभावाचा कायदा पारित झालाच पाहिजे. नंबर 3 आहे आमचा की बा शेतकरी शेतमजूर 60 वर्षावरील यांना 10,000 रुपये पेन्शन लागू करण्यात यावी व संपूर्ण कर्जमाफी व मुर्तिजापूर तालुका ओला दुष्काळग्रस्त घोषित झाला असल्यामुळे होण्याची संभावना असल्यामुळे कोणतीही पंचनामे न करता शेतकऱ्यांना पीक विम्याचे 25% अग्रिम रक्कम दसऱ्यापूर्वी अदा करावी. या सर्व बाबीसाठी मी 9 तारखेपासून अन्नत्याग आंदोलनाला बसणार आहे. याची शासनानं गांभीर्यानं दखल घ्यावी व याच्यात काही परिस्थिती उद्भवली तर या सर्व काही शासन जबाबदार राहील व हे अधिकारी जबाबदार राहतील पुढच्या शासनाच्या अर्थ काही कायदा सुव्यवस्था बिघडली तर, असं आम्ही शेतकरी मंडळाच्या वतीनं जाहीर आवाहन करतो व सोमवारी 11 वाजता मी अन्नत्याग आंदोलन चालू करणार आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.